रात्री सतीश बन्सीलाल परदेशी कुसूर यांच्या बंदिस्त शेततळ्यात पाण्याच्या शोधात आलेला कोल्हा पडला होता. सकाळी हा कोल्हा तळ्यात पडलेली माहिती धनंजय दिलीप ढोमसे यांनी वनपरिक्षेत्र जुन्नरचे वनपाल नितीन विधाते यांना दिली. कुठल्याही क्षणाचा विलंब न करता विधाते यांनी वनपरिक्षेत्र अधिकारी प्रदीप चव्हाण यांना याबाबत माहिती दिली व लागलीच वनरक्षक रमेश खरमाळे यांना तुरंत जागेवर पोहोचण्याबाबत फोनद्वारे सूचना दिल्या. रमेश खरमाळे यांनी तुरंत कुसूर येथील कोल्हा पडलेल्या ठिकाणी पोहोचत तुरंत कोल्हा तळ्यातून काढण्यासाठी हालचाली सुरू केल्या. जवळपास 180 बाय 180 फूट लांबी रुंदी असलेल्या तळ्यात पडलेल्या कोल्हा प्राण्यास वाचवण्यासाठी प्रयत्न सुरू झाले. यासाठी खरमाळे यांनी प्लास्टिक कॅरेट व रस्सीच्या जुगाडाचा वापर करत प्लास्टिक कॅरेट पाण्यात सोडले. कोल्हा खूप प्रयत्नानंतर दमल्यामुळे कॅरेटमध्ये येऊन बसला व खरमाळे यांनी लागलीच कॅरेटवर खेचून कोल्हा प्राण्यास जीवदान दिले. यावेळी खरमाळे यांना रेस्क्यू करण्यासाठी धनंजय दिलीप ढोमसे, गणेश जाधव या स्थानिकांची मोलाची मदत मिळाली. सध्या उन्हाच्या झळा तीव्र झाल्यामुळे पशुपक्ष्यांना पिण्याच्या पाण्याची गरज असल्यामुळे व प्राण्यांची तहान भागली जावी म्हणून शेतात व अंगणात जेथे जेथे शक्य आहे अशा ठिकाणी पशुपक्ष्यांना पिण्याच्या पाण्याची सुविधा निर्माण करण्याचे आवाहन श्री अमोल सातपुते, उपवन संरक्षक जुन्नर यांनी केले असून तळ्यात पडलेल्या कोल्हा या प्राण्याची माहिती दिलीप ढोमसे यांनी दिल्याबद्दल त्यांचे आभार पण मानले.